आज लय आओ भाजी, इतकी भाजी सरतली की नाही काय माहिती. विठोबाकच काळजी गे बाय. येतय रे पिंट्या, तू या अभ्यास करीत बसा आणि बापूस इलो काय ते का चाय पिऊक सांग. गे बाय माझे, किती जड हाई फाटी. पांडुरंगा, आता तुकाच रे आमची काळजी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. पाताडे पाताडेवाडीत अजून कोण उठली नाहीशी दिसतो. हा हा, इलय इलय, बाळग्याची हाऊस बोलावता. इलय इलय. काय देव? ह्यो बघ मुळो, बघ कसो हा, एकदम ताजो ताजो. मासो कसो फडफडीत ताजो असता तसो. काय काय म्हणतो? माशाचं नाव काढू नको. बरा रावला मरान देते मासे. ही घे, ही बघ लाल भाजी, कशी लाल भडक आती बघ. दहा रुपये पेंडी. किती देव? काय शेगलाची पेंडी घेतो? वीस रुपये पेंडी. तुका म्हणान पंधरा रुपयान देतोय, घे. लय महाग गे तुझी भाजी, इतकी महाग भाजी परवडणार नाही माका. नको माका तुझी भाजी. अगे माका अगे माका पोराटारा होत, माका पोट आ मगे. दहा रुपयाची भाजी पाच रुपयाक देऊन माका परवडतला कसा? मॉलमध्ये गेल्यार तुम्ही दुकानदार देता त्या कि दरात भा वस्तू विकत घेतास, पण आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांकडे भाजी केंडून मागतास.
हॅलो, वाडीत आहे. देवळाकडे. होय. हां.
आता आमच्यासारख्या गरिबांका काही किंमतच रवली नाही. हो, काही किंमतच रवली नाही.
उद्या आणले, चिकन आणलं मी.